तेच समरजित घाटगे नावाचं युवा नेतृत्व बुलंद आहे. आदरणीय राजे साहेबांना विनंती, या प्रचार सभेला आपण संबोधित करावं.
आजच्या या गडहिंग्लज शहर, कडगाव, कोलगे, उत्तर जिल्हा परिषद आणि आलेल्या आसपास परिसरामधून महाविकास आघाडीचा परिवर्तन सभेमध्ये उपस्थित या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष kolhapurचे खासदार माननीय श्रीमंत शाहू महाराज छत्रपती साहेब, उपस्थित आमचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील साहेब, उपस्थित आमचे काका प्रवीणसिंह राजे, उपस्थित ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं त्या ज्यांनी खंबीरपणाने माझी पाठराखण करायची जबाबदारी घेतली आहे ते स्वातीताई कोरी, उपस्थित आमच्या चंदगडच्या उमेदवार माननीय नंदाताई बाबुलकर, उपस्थित शिवसेनाचे आमचे माननीय सहकारी संजय पवार, सुनील शिंत्रे साहेब, अण्णासाहेब पाटील खातेदार, डॉक्टर शापूर प्राक शाप डॉक्टर प्रकाश शापूरकर साहेब, संग्रामसिंह नलवडे, सुकुमार कांबळे साहेब, आमचे बंधू अखिलेश राजे, नवोता घाटगे, उपस्थित बाबासाहेब पाटील, ॲडव्होकेट सुरेश कुराडे साहेब, शिवानंद माळी, कॉम्रेड शिवाजीराव मगदूम, वेळाभावी कोणाचं नाव राहून गेलं असेल तर माफी असावी. मान्यवर व्यासपीठ, मोठ्या संख्येमध्ये आलेले आमचे सर्व सहकारी बंधू भगिनी, युवक आणि प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सर्व सहकारी, सर्वप्रथम मला या कार्यक्रमामध्ये स्वर्गीय घाळी साहेब असतील, घाळी वहिनी असतील, स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेब, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, स्वर्गीय तुकाराम कोलेकर, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब, स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब, स्वर्गीय बी एस पाटील साहेब, स्वर्गीय आप्पासाहेब नलवडे, स्वर्गीय विश्वनाथ पाटील साहेब, स्वर्गीय हिंदुराव पाटील साहेब, या सगळ्यांना नमन करून आज मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. सर्वप्रथम आदरणीय पवार साहेब हे गडहिंग्लज शहर, कडगाव, कोलगे, उत्तर जिल्हा परिषद या परिसराने मला मागच्या सात वर्षामध्ये प्रचंड प्रेम दिलेलं आहे आणि त्या मोठ्या संख्येत इथं सगळे आल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. पवार साहेब, मागच्या वेळी या परिसरामध्येच मला मी थोडं कमी पडलो, त्याच्यामध्ये मी मतदारांचं काही दोष मानत नाही. मी मागच्या पाच वर्षापासून एकच चंग घेतला की मी या परिसराच्या लोकांचा विश्वास कमवणार आणि पाच वर्षापासून जे माझं काम चालू आहे, मी कधीही मतदान मागायला आलो नाही. मी आपला विश्वास कमवायचा प्रयत्न केलाय आणि विश्वास आपण त्याच्यावर सोपवतो ज्याला तुम्ही आपलं कुटुंबाचा सदस्य मानता. आणि गडहिंग्लज आणि उत्तूरच्या परिसराच्या लोकांनी मला कुटुंब सदस्य मानलं असल्यामुळे मी आज इथं आपल्या समोर मतदान मागायला आलो नाही. हा समरजित घाटगे तुमच्या समोर तुमचा आशीर्वाद मागायला इथं आवर्जून आलेला आहे. मागच्या पंधरा वर्षापासून स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांनी हा मतदारसंघ इथं जोडल्यापासून आदरणीय पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांना सांग लोकांना सांगितलं माझा मुलगा म्हणूनच त्यांना स्वीकारा आणि त्याच्यामुळे या परिसरांनी तीन टर्म त्यांची पाठराखण केली. आणि पण या पंधरा वर्षाच्या काळामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आशीर्वादामुळे सर्वाधिक मंत्रिपद त्यांना मिळाली. पण पवार साहेब या मतदारसंघाला दुर्दैवानी जे काय गोष्टी मिळायला पाहिजे होत्या, सर्वाधिक मंत्रिपद असून त्यांना याचा कुठलंच न्याय मिळाला नाही. सर्वात जास्त बेरोजगारी या परिसरामध्ये इकडची Gadhinglaj M I D C जे भूमिपूजन कुपेकर साहेबांनी केलं, दुर्दैवानी त्याचा आज कुठलीच प्रगती झाली नाही. या परिसरामध्ये जे काय आरोग्य असेल, शिक्षण असेल, जी निधी आली पाहिजे ती कुठलीच निधी आणली गेली नाही. या परिसरामध्ये हद्दवाढ आणि आंबेहोल धरणाचा विषय होता. इकडच्या व्यासपीठावर या सगळ्यांच्या सहकार्याने संवैधानिक पद नसतानाही या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे मंत्रिपद असून सुद्धा नाही सुटल्या, हे स्वतः आम्ही पाठपुरावा करून सोडू शकलो. आणि येत्या काळामध्ये अशा ज्या गोष्टी प्रलंबित आहेत या गोष्टींना मार्गी लावायचं माझं मानस आहे. मला आज आपल्या सगळ्या लोकांना एवढंच सांगायचं आहे की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी त्यांना काही दिलं नाही. आतापर्यंत सर्वाधिक पदं जर कोणी दिली असतील तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी दिली. पवार साहेब, मला आज इथं आवर्जून उल्लेख करायचा आहे, त्यांच्यावर जेव्हा ईडीची रेड पडली तेव्हा ते डोळ्यासमोर ते दृश्य आणा, मोठ्या संख्येमध्ये त्यांचे प्रामाणिक कार्यकर्ते, मी त्यांची स्तुती करतोय, प्रामाणिक कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये तिथं आली आणि त्यांनी पोलीसला पुढे येऊ दिलं नाही. माझा साहेब माझा साहेब म्हणून पोलीसच्या लाठ्या घेतल्या, दगड खा स्वतःच्या डोक्यावर दगड मारली, पण साहेबांना आम्ही हात लावू देणार नाही. का? कारण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचे सेनापती म्हणून ते त्यांचे प्रामाणिक आहेत, म्हणून त्यांच्यावर ईडीची रेड पडली का? माझ्यावरही आरोप केले गेले आणि इतक्या पोट तिडकीने की पुरोगामी विचारासाठी आमचे नेते खंबीरपणे राहतात म्हणून त्यांच्यावर ईडीची रेड केली गेली. इतक्या मोठ्या प्रमाणे माझा साहेब माझा साहेब पूर्ण न्यूजमध्ये breakingnews. आणि आदरणीय पालकमंत्री मोदींनी काय केलं? मागच्या दरवाजातून पळून गेले. गेले का नाही? मागच्या दरवाजातून पळून गेले आणि पळून जाऊन तिथं लोटांगण घालून आदरणीय पवार साहेबांची निष्ठा विकून लाल दिव्याची गाडी घेऊन आली. अशा गद्दारांना गाडण्याची इलेक्शन आता आलेली आहे. मी जबाबदारीने बोलतो पवार साहेब, आपला आशीर्वाद होता त्याच्यामुळं इथपर्यंत येऊ शकलं. आपल्या आशीर्वादाने एकदा त्यांनी भाषण केलं पवार साहेब की माझ्यासाठी पवार साहेब विठ्ठलासारखे आहेत. किती विठ्ठल बदलायची. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांनी त्यांना राजकारणामध्ये आणलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. स्वर्गीय मंडलिक साहेबांनी त्यांना स्वतःच्या रक्ताच्या वारसाला बाजूला ठेवून त्यांना मंत्री आणि aamdar केलं. पवार साहेब त्यांचा मानस होता सदाशिवराव मंडलिक कारखान्याचं नाव बदलून हसन मियालाल मुश्रीफ कारखाना करायचा मानस त्यांचा होता. स्वर्गीय कुपेकर साहेबांनी त्यांना पुढे आणलं, त्यांच्यावर गद्दारी केली. ताईंनी आता उल्लेख केला, स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेबांनी त्यांना साथ दिली, त्यांचाच कारखानावर आक्षेप घेतला. आज ताईंवर खालच्या पातळीवरची, इतक्या खालच्या पातळीवरची टीका गडहिंग्लजमधून होतीये. व्यासपीठावर असलेल्या प्रत्येक व्यक्तीने त्यांना साथ दिली आहे. डॉक्टर शापूरकर साहेबांनी दोन हजार नऊ ला साथ दिली. परत काय केलं, त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसला. मला वाटतं की ज्यांच्या ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं, हयातमध्ये असलेली सगळी माणसं योगायोगाने आज इथं गोळा झाली. बघा, सगळी गोळा झाली आहेत. इथं असलेला एक माणूस नाही, बाबासाहेब असतील, कोण असतील, शिंपी साहेब, एक माणूस नाही ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसला नाही. आता हे आपल्या सगळ्यांना निर्णय घ्यायचा आहे की काय करायचंय आपल्या सगळ्यांना. अशा प्रवृत्तीला आपल्याला गाडायचं आहे का नाही, हा निर्णय आपल्या सगळ्यांना घेतला पाहिजे. आज गडहिंग्लज उत्तूर परिसरामध्ये भरमसाठ पवार साहेब पाहिजे तेवढा पैसा लोकांना टाकायला लागलेत. एक एक गल्लीमध्ये एवढे पैसे, पंचवीस लाख, तीस लाख. पवार साहेब त्यांच्या पायाखालची वारू एवढी सरकली आहे की आता प्रचाराला वासुदेव भाड्याने आणावे लागलेत. होय का नाही? होय का नाही? पंचवीस वर्ष जर आपण काम केलं असेल तर आज तुम्हाला वासुदेव आणावं लागतात. आज बघा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये येत्या पैशाचा वापर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब सुकुमार साहेब मला आवर्जून बोलायचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर धोक्यात असेल तर सर्वाधिक कागल गडहिंग्लज उत्तूरमध्ये धोक्यात आहे. आपल्याला येत्या काळामध्ये त्या संविधानाची गरिमा आपण पुढे आणायची आहे. त्यांच्याच प्रभागामध्ये जिथं ते राहतात पवार साहेब, तिथं बोगस मतदान करायचा प्रयत्न केला. त्यांना आता लक्षात आले की मुस्लिम बांधव त्यांना मतदान करणार नाही, कारण ज्या विचारधाराच्या विरुद्ध ते लढले त्या विचारधारात जाऊन तिथं बसल्यामुळं ते मतदान पडणार नाही. अमरावतीमधून बोगस मतदान आणायचा प्रयत्न केला. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, पूर्ण शासकीय यंत्रणा चुकीच्या पद्धतीने वापरणं, आज रात्री मोठ्या प्रमाणामध्ये भांडी वाटपाचा कार्यक्रम करणं, शासकीय यंत्रणा वापरणं, हे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये चुकीच्या पद्धत चालले. पण मी सांगतो आदरणीय पवार साहेब, इथं आलेली स्वाभिमानी जनता त्याला काडीभर फरक पडणार नाही. कारण मी आज आपल्याला सांगतो, ही समरजित घाटगेची इलेक्शन राहिली नाही, ही इलेक्शन राहिली आहे की आता आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ज्यांना निर्माण केलं, पवार साहेब या राज्याचे वस्तादची ताकद काय आहे? एक लाख सोळा हजार मतदान पवार साहेब आपण होता आणि इथं व्यासपीठावरची लोक होती, डाव्या विचाराची लोक होती, चळवळीची लोक होती म्हणून मतदान पडलं. त्यांचा असा भ्रम आहे की एक लाख सोळा हजार माझी खाजगी प्रॉपर्टी आहे. आज पवार साहेब या परिसरामध्ये उत्तर जिल्हा परिषद आहे, मी मगाशी आपल्याला उल्लेख केला, त्या उत्तर जिल्हा परिषदमध्ये त्यांची नेहमी पाठराखण केली. साहेब त्यांनी एक पुस्तक काढले, मला दाखवता नाही आलं आपल्याला. त्या पुस्तकामध्ये पाच वर्षामध्ये काय कामं केली त्याचा सगळा उल्लेख आहे. त्या पाच वर्षामध्ये साहेब ते पुस्तक काढल्यामुळे मी मुश्रीफ साहेबांचा आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये अशी अशी कामं दाखवली आहेत जी झालीच नाहीयेत आणि त्याच्यामुळं ते पुस्तक काढल्यामुळं पवार साहेब आपल्याला जास्त मतदान पडल्याबद्दल मी पालकमंत्र्यांचा आभार व्यक्त करतो. ज्या उत्तर जिल्हा परिषदनी त्यांना आतापर्यंत पाठराखण तीन टर्म पाठराखण केली, मागच्या इलेक्शनलाही केली. तिकडचं सगळ्यात जागृत देवस्थान म्हणजे जोमकाई देवी, जिथून आम्ही आमचा प्रचाराचा शुभारंभ केला. पवार साहेब तिथं दीड कोटीची निधी होती, तिथं सत्तर लाख रुपये खर्च करून ऐंशी लाखाचे पैसे खाल्ले. व्यक्ती मंदिरामध्ये आणि जागृत देवस्थानमध्ये पैसे खातो आणि धर्माच्या स्तरावर खातो, अशा प्रवृत्तीला गाडायची आता वेळ आलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आज इकडचा aajra कारखाना असेल, गडहिंग्लज कारखाना असेल, या दोन्ही कारखान्याला पवारसाहेब दौलत कारखाना पण असेल, या सगळ्या कारखान्यांना आवर्जून जाणून बुजून पाळी पाळीनी सीझन सुरू नाही व्हायला पाहिजे याची खबरदारी घेतली गेली. कारण त्या तिथं तो कारखाना बंद झाला तर त्यांच्या खाजगी कारखाना सरसेनापती संताजी घोरपडेला ऊस मिळण्यासाठी पाळी पाळीनी हे तीन कारखाने बंद पडले. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, भविष्य काळामध्ये आपली वीस तारखेनंतर महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर आमची एकच मागणी आहे, इकडच्या aajra आणि गोडसाखर कारखान्याला आपल्याला काय पण करून मदत करून इकडच्या शेतकऱ्यांना आणि माजी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे, एवढीच मागणी आज इथं मी करतोय. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की आज आपण सगळी मोठ्या संख्येत इथं आलात. गडहिंग्लज, कडगाव, कोलगी आणि उत्तूरच्या परिसराच्या लोकांना मी विनंती करतो, आता ही इलेक्शन माझी नाही आहे, हे परिवर्तन आपल्या सगळ्यांचं आहे, हे भविष्य आपल्या सगळ्यांचं आहे, हे स्वराज्य आपल्या सगळ्यांचं आहे. शेवटचे पाच दिवस झाले, पाच दिवसामध्ये उद्योग करायची त्यांची पीएचडी आहे, उद्योग करायची पीएचडी आहे. मी आपल्याला विनंती करतो, या परिवर्तनाची पाठराखण आपण सगळ्यांनी करावी, कारण आता आपल्या मुलांचं भविष्य धोक्यात आहे. एक पंचवीस वर्ष मुलांची पिढी उद्ध्वस्त झाली. पवारसाहेब कागल शहरामध्ये मुलांना गांजावर आता पोहोचवलेलं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये मुलं गांजावर टाकली गेली आहेत. उद्या गडहिंग्लज उत्तर जिल्हा परिषदमध्ये जर गांजा यायचं नसेल, आपली पिढी सक्षम राहिली असेल तर समरजित घाटगेकडे बघून मतदान करू नका, तुमचं परिवर्तन आहे.
पैशाचा प्रचंड वापर होणार आहे, दुडुकशाहीचं होणार आहे, पण पाच दिवस आपण ह्या परिवर्तनाचं पाठ राखण मी आज गडहिंग्लज, कडगाव, कोलगे, उत्तूरच्या लोकांवर सोपवतोय, आपल्या हातात सोपवतोय. कागल तालुका पण घ्या लागलाय. आता प्रत्येकांचे फोन येते, राजे असं चाललंय तसं चाललंय. माझी इलेक्शन नाही हो बाबा, आता आपल्या सगळ्यांची इलेक्शन आहे. मी कळकळीची आपल्याला आवाहन करतोय, पण पंचवीस वर्ष कोणाला संधी दिली? एकदा या परिवर्तनाला, या समरजित घाटगेला संधी द्या. माझ्यामध्ये मी आपल्याला कळकळीची विनंती करतोय. उत्तूरमध्ये असं काय तर वातावरण तयार झालंय की सगळे नेते एका बाजूला, पण मी सांगतो उत्तर जिल्हा परिषदमध्ये जनता या परिवर्तनाच्या पाठीशी आहे.
समरजित दादा तुम आगे बढ़ो,
कागल तालुका, कडगाव, कोलगे, उत्तर जिल्हा परिषद, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आदरणीय शरदचंद्र पवार आणि व्यासपीठावरच्या प्रत्येक माणसाला म्हणतो, चला आता एकत्र येऊया, चला आता एक मूठ बांधूया, चला आता ही वेळ आलेली आहे की राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा कागल काय आहे दाखवून द्यायची वेळ आलेली आहे.
घाटगे साहेब तुम आगे बढ़ो.
आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची ताकद येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी दाखवावी आणि येत्या वीस तारखेला क्रमांक दोनचं चिन्ह तुतारी घेतलेल्या माणसाला मतदान करून या राज्याच्या वस्तादांचं ताकद काय आहे येणाऱ्या गद्दारांना दाखवून द्यायचं मी विनंती करतो आणि थांबतो. राम कृष्ण हरी.